मंदिराच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त शिवपुराण सोहळा गुरुवार दिनांक 8/2/2024 ते गुरुवार दिनांक 15/2/2024 पर्यंत शिवकथा प्रवक्ते जगदीश महाराज शास्त्री त्र्यंबकेश्वर यांचे कथेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. गुरुवार दिनांक 15/2/2024 हबप निवृत्ती महाराज देशमुख Indurikar यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचं लाभ घ्यावा असं सोमेश्वर तरुण मित्र मंडळ घोलपवस्ती धुमाळवाडीच्या वतीनं विनंती करतो. सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती.
गेल्या 21 ह्या वर्षी 21 वर्ष आपल्या सोमेश्वर मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आपण यावर्षी सकाळी संगीत गाथापारायण सोहळा संपन्न करीत आहोत. हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज नवले यांच्या मुखातून आपल्याला संगीत गाथा पारायण सोहळा संपन्न होईल. तरी या पारायणाचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. तसेच संध्याकाळी संगीत आपलं शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आले. जगदीश महाराज जोशी यांच्या मुखातून शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या महापुराणाचा आपण जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. सकाळी गाथा पारायण संपल्यानंतर महाप्रसाद होईल, त्याचाही सर्व भाविकांनी लाभ घ्यावा व कथा संपल्यानंतर महाप्रसाद होईल, तरी त्या भाविकांनी लाभ घ्यावा या सर्व कार्यक्रमाचं. आणि आपल्या समाज प्रबोधनकार Indurikar महाराज यांचं काल्याचं कीर्तन 15 तारखेला होणार आहे. त्या काल्याच्या कीर्तनाचा आपण सर्व भाविकांनी लाभ घ्यावा व त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठिकाण सोमेश्वर तरुण मित्र मंडळ घोलपवस्ती धुमाळवाडी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आपले नम्र सोमेश्वर तरुण मित्र मंडळ व भजनी मंडळ समस्त ग्रामस्थ धुमाळवाडी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा ही अशी नम्र विनंती.